प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्ली इथे आयोजित सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या श्रीधन अॅग्रो प्रोड्युसर कंपनीचे संचालक विजय किनाळकर, मन्मथ स्वामी आणि दत्तात्रय बिरादार यांना निमंत्रण मिळालंय. श्रीधन अॅग्रो प्रोड्युसर या कंपनीची सुरुवात अत्यंत प्रेरणादायी आहे. शेतकऱ्यांचा छोटा गट तयार करून विजय किनाळकर यांनी कामाला सुरुवात केली. त्यांच्या या कामाची दखल घेत केंद्र सरकारनं या शेतकऱ्यांच्या छोट्या गटाची शेतकरी उत्पादक कंपनी निर्माण करून दिली. शेतकऱ्यांना बांधावर जाऊन आवश्यक ती मदत पोचवण्याचं काम ही कंपनी करते. शेतकरी, कष्टकरी तसंच महिलांसाठी शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या योजनांची जनजागृतीही कंपनी करते. प्रजासत्ताक दिनाची परेड पाहणं आपल्यासाठी आतापर्यंतचा सर्वात संस्मरणीय क्षण असेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
10,000 CBPO तयार करण्याचा केंद्र शासनाचा हा मानस आहे. ही योजना अत्यंत महत्वाकांक्षी आणि शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे. ही योजना अशीच चालू राहावी आणि अंमलात यावी. या योजनेमध्ये सर्व गावोगावी फार्मर प्रोड्युसर कंपनी उभा राहावी आणि याच्यातून साध्या साध्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा ही आमची अपेक्षा आहे. दिल्लीपर्यंतच्या परेडचं तर फक्त आम्ही लहानपणी दूरदर्शनवर वगैरे पाहूनच होतो, तेवढा काही योग आला नाही जाण्याचा. पण आमच्यासारख्या साध्या शेतकऱ्यांना दिल्लीच्या परेडसाठी तिथून निमंत्रण येणं हे खूप स्वाभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि तिथपर्यंत नयनदीप सोहळा आमच्या दिल्लीचा पाहण्याला भेटणं हे आमचं भाग्यच आहे.
श्रीधन ॲग्रो प्रोड्युसर कंपनी जी आहे ना, हे जे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन फर्टिलायझर म्हणजे खतं, बी बियाणं वगैरे त्यांना स्वतः बांधावर जाऊन आम्ही पुरवठा केला जातो. त्या थ्रू जे शेतकऱ्यांचे जे पैसे बचत होतात आणि स्वतः त्यांचे जे ट्रान्सपोर्टला वगैरे जायचा टाइम वाचतो, टाइम पण सेव्हिंग होतो त्या ठिकाणी. जे परेडसाठी आमची निवड झाली त्याबद्दल मी अत्यंत एक्सायटेड आहे की ते पाहण्यासाठी, because फक्त महाराष्ट्रामधून दोनच कंपनीची निवड झाली, त्यामधली आमची एक कंपनी आहे.
ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, सावरगाव पी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे स्थापित आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बांधावर खत आणि बी बियाणे, फर्टिलायझर ही जे शेतकऱ्यांना अत्यावश्यक जे गोष्टी आहेत त्या शेतीसाठी लागणारे, ह्या योजनेचा लाभ ही कंपनी त्या शेतकऱ्यांना बांधावर व त्यांच्या घरपोच पोचता करते. दिल्ली येथे परेडचा सोहळा पाहण्यासाठी आमंत्रित केलेला असून त्याबद्दल आम्ही उत्साही व आनंदित आहात.